आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज तो कॅनडाला तिकडे स्थायिक आहे, पण GANPATI आला की अकरा दिवस तो इथे इच्छापूर्तीच्या सेवेसाठी हजर असतो.
आज कलर कर, उद्या GANPATI न्यायचं आहे, अजून कलरच मारतो आहे, ते चिटकायचे, माझ्या पाटाला लागायचं, मी मी आपला कलर पटापट पटा मारून त्यावर न्यायचं उद्या. मी अशा गोष्टी व्हायला लागल्या. मग त्याला दोन तीन वर्ष आम्ही सूचना केल्या, बाबा बस झाला साईराम.
बरं.
दोन दोन GANPATI व्हायला लागले, एकच GANPATI, नाव एक रूप दोन, त्या भानगडी व्हायला लागली आमच्या कार्यकर्त्यांमध्ये.
दोन.
मग आमचा GANPATI एकच राहिला आणि तो पूजेचीच मूर्ती आहे, डेकोरेशनचं नाही.
मग हे कार्यकर्ते जे भक्ती करतायत आणि भक्तिरसाने डुंबलेले हे कार्यकर्ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये म्हणजे भक्तिरसच त्या मूर्तीमध्ये ओतला जातो.
हो का दिलं ते सांगायला बघत नव्हते.
हम्म.
मग नवस फेडलं, बोललो हो नवस फेडलं.
सग म्हणजे त्याचा जॉब, त्यांनी जॉब सोडला आहे मूर्ती करण्यासाठी, एवढा तो त्या मूर्ती आणि आर्टला बघतो.
माझी इच्छा मी मनातून बोलणार, मी बारा वर्ष दर्गामध्ये गुरुद्वारमध्ये जाऊन माझं काय झालं नाही, पण मला इथे असं वाटते होईल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सावली आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते ही शान कोणाची या PODCAST चॅनलमध्ये. आपले प्रस्तुत करते आहेत स्वापी झोन प्रोडक्शन, सहप्रस्तुत करते आहेत baby on board academy, five star fitness, Mayur dance academy आणि बेवरेजेस पार्टनर आहेत कॉफी बीज. हा कार्यक्रम म्हणजे त्या मंडळाच्या कथा ज्या फक्त देखावे उभारत नाहीत तर आपला समाज उभारतात. आज आपण भेटतो आहोत अशा एका मंडळाला ज्याची स्थापना झाली एकोणीसशे सत्तेचाळीस साली. स्वातंत्र्याच्या वर्षी जन्म झालेलं हे मंडळ म्हणजे लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजेच parelcha ichchapurti. या मंडळाचा इतिहास आणि त्यांची इच्छा पूर्ण करणाऱ्या BAPPA ही ओळख इतकी ठसठशीत आहे की परिसरातलं प्रत्येक वयाचं मन त्या मूर्तीसमोर थांबतं आणि एक तरी नवस करतच. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये या मंडळाने पहिला आकर्षक देखावा सादर केला आणि नंतर साजरा केला रौप्य महोत्सव. त्याच दरम्यान एक भव्य देखावा, सात घोड्यांचा रथ, ज्याची साकारकृती केली होती मूर्तिकार दीनानाथ वेलिंगकर यांनी. तर आपण आता स्वागत करूया आपल्या प्रमुख पाहुण्यांचं. तर आपल्यासोबत आहेत कार्याध्यक्ष सुरेंद्र कुमार, सन्माननीय सदस्य विकास वराडकर आणि उपकार्याध्यक्ष ओमकार मगर. तुमचं स्वागत आहे. तर आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की परळच्या इच्छापूर्तीबद्दल.
एकोणीसशे सत्तेचाळीसला गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली. त्यावेळी आमचा जन्म जन्म नाहीच झाला होता.
त्यावेळचे सो शोभराज, नाडकर्णी, देशमुख असे दिग्गज होते त्या पिक्चर चित्रपटमध्ये. तर बाळ गंगाधरच्या टिळकाने ज्यावेळी त्यांनी ते सूत्रसंचालन केलं की एकत्र येण्याचं, तर आमची ही जी मंडळी आहे त्यांना पण असं वाटलं की एकत्र आणायचं आहे, तर आपण एकत्र गणेशोत्सवाच्या निमित्ताने सुरुवात झाली. सुरू करण्यापूर्वी आम्हाला काय त्याच्यातलं माहिती नव्हतं, पण नंतर नंतर माहिती मिळालं की एकत्र येण्याचा हा मार्ग आहे.
फारच छान. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की मूर्ती, मंडप यासाठी जी साधनं होती ती तुम्हाला त्यावेळी कशी उपलब्ध झाली?
त्या दिना वेलिंग करायची त्यावेळी मला वाटतं सात फुटाचा गणपती होता. सात फुटाचा गणपती करत असताना ते फक्त तीन मंडळाचेच करायचे, लक्ष्मी कॉटेज, गणेश गल्ली आणि लाल मैदान गणेशोत्सव मंडळाचं. करत असताना आम्ही तिथे जायचो, पाहायचो गणपती कोण करतो आहे, काय करायचं आहे माहिती नव्हतं. पी ओ पी हा प्रकार काय माहिती नव्हतं. ते लाकडांचा सांगाडा उभा करून त्याला सावरण घासपूस लावून मग त्याला प्लास्टर ऑफ पॅरिस लावून हुबेहूब तयार करायची. तिची कल्पना म्हणजे हुबेहूब जे बनवलं त्याचा साचा त्यांनी बनवलं नंतर, पण साचा करत असताना सात फुटाचाच गणपती बनवलं होतं. पण ते सात फुटाच्या गणपतीला आम्ही घेऊन चालत होतो. गेल्यानंतर एवढं सुंदर व्हायला लागलं की त्याची पूजा अशी जोपासना व्हायला लागली की आमची जी जागा आहे गणेशोत्सव मंडळाची, त्या जागेत जागरूक व्हायचं. गणपती ठेवल्यापासून तर एवढा आनंद व्हायचा की विचारू नका. तिथे आलं की आनंद, मी हल हलायचोच नाही, तिथून आलो की घरी जायचोच नाही. का तिची एक भावना अशी होती की आत्मतता जे जागरूकता असते देवाकडे ती तिथे निर्माण दिसायची. दररोज मी जायचो, दररोज काहीतरी वेगळं वाटायचं. एवढं भाविक व्हायचं की लोकांना यायला पाहिजे आमच्या मंडळात दर्शन घ्यायला.
मग तुमचा असा काही पर्सनल एक्सपिरियन्स आहे?
भरपूर आहे असे बरेच लोक इथे आमच्याकडे आल्यानंतर ते जे एक इतिहास घडलं त्याच्यानंतर बरेच लोकांनी इथे मागणी करायला सुरुवात केली. मी पब्लिसिटी अशी नाही केली की आमचा गणपती इच्छापूर्ती आहे. मी माझ्या इच्छापूर्ता पूर्ण होत आहेत, पण लोकांना कशा सांगू?
बरोबर.
नवसाचा गणपती हे सर्व नावं द्यायला लागली.
तुमच्या दोघांचे काही असे अनुभव आहेत तर आम्हाला सांगायला आवडतील?
Parelcha ichchapurti जर सांगायचं झालं तर त्याचे जे भक्त आहेत, म्हणजे जे कार्यकर्ते आहेत, ते एवढ्या प्रेमाने त्याची सेवा करतात दरवर्षी की तुम्ही कल्पना क करू शकता. म्हणजे काही महिन्यापूर्वीची घटना आहे की आमचा एक कार्यकर्ता आहे की ज्याला आम्ही लहानपणापासून बघतोय की सकाळी उठल्यापासून तो गण गणपतीची अकरा दिवस मनोभावे पूजा करत असतो, सगळी सेवा करत असतो. तर त्याच्याशी बोलता बोलता त्यांनी सांगितलं की माझ्यासारखे अनेक जण आहेत की जे जीवापाड मेहनत करतात किंवा प्रचंड मेहनत करतात पुढे येण्यासाठी, पण प्रत्येकाला यश मिळतंच असं नाही.
तर माझ्यासाठी माझं इच्छापूर्ती हा माझं सगळं दैवत आहे आणि त्याची मनोभावे मी पूजा करतोय, त्याची भक्ती करतोय आणि त्याच्यामुळे आज मी चांगल्या लेवलला मी पोचलेलो आहे.
बरोबर.
म्हणजे एका मोठ्या बँकेमध्ये तो मॅनेजर आहे आणि मग ही भक्ती होतो मला बाकी काय नाही, पण माझं इच्छापूर्ती, माझा गणपती माझ्यासाठी माझं दैवत आहे. आणि मग त्यांनी गळ्यातलं लॉकेट काढून दाखवलं की बघ. दुसरं सांगायचं झालं तर आमचे काही जुने कार्यकर्ते आहेत, ते आता खूप मोठ्या लेवलला पोचलेले आहेत. आता कलविंदर सिंगसारखा आमचा एक जुना कार्यकर्ता आहे, हा मनोभावे इच्छापूर्तीची सेवा करणार. आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज तो कॅनडाला तिकडे स्थायिक आहे, पण गणपती आला की अकरा दिवस तो इथे इच्छापूर्तीच्या सेवेसाठी हजर असतो. म्हणजे ही जी ओढ आहे, ही भक्ती आहे की त्यांना वाटतं की आपल्याला काहीतरी करायचं आहे त्या गणपतीसाठी, किंवा त्या गणपतीकडे तुम्ही मागायची गरज नाही, त्याला बरोबर कळतं की तुम्हाला काय हवं आहे आणि तो अकरा दिवस इथे असतो.
ती ओढ आहे. बरोबर.
त्यात एक जोडून असं आहे की एक मुस्लिम मुलगी आपला हिंदू धर्माला मानते की नाही हे आपल्याला माहिती नव्हतं, पण मला ते अनुभव असा अजूनही आठवण आहे, अठरा वीस वर्षापूर्वीचं. मुस्लिम मुलगी चार वर्ष ऑब्झर्व करते, आपल्या गणपतीला येऊन इथे बघते, दोन तीन तास काढायचे आणि बघायची.
हं.
तिला काय कळेना, तिच्या काय भावना होत्या पैशांचा, तिचा काय पास होत नव्हत्या. तर मला भेटली, सर मुझे वर ऊपर जाना है. ही हिंदी का म्हणते? मला ठीक आहे जाओ. स्पर्श केला, तिचे शहारे तिला आले. मुस्लिम मुलगी आहे. ती बोलती सर इधर कुछ तो है.
हं.
मैं क्या है? कुछ तो है, मुझे मन्नत मागना है. मला आता हिला कोण सांगणार, हिला कसं कळणार मन्नत म्हणजे? मला लक्षात आलं की मुस्लिम मुलगी आहे, कन्फर्म झालो.
मुसलमान.
ते मी भटाला दुसऱ्या दिवशी बोलून घेतलं सात वाजता संध्याकाळी आरतीच्या आधी आम्ही अभिषेक करतो गणपतीचं. तिला बोलून घेतलं, अभिषेक करण्यापूर्वी तिला करायला सांगितलं, जे काय तुझ्या मनात आहे ते बोल. भट बोलला सांग मला. बोललं मी सांगितलं ते इच्छा पूर्ण नाही होणार आहे, माझी इच्छा मी मनातून बोलणार. मी बारा वर्ष दर्गामध्ये गुरुद्वारमध्ये जाऊन माझं काय झालं नाही, पण मला इथे असं वाटते होईल, म्हणून मी स्पर्श झाला, मला शहारे आले. तिने मागितल्या मागितल्या मला असं वाटते दुसऱ्या दिवशीच एक करोड वीस लाख तिला मिळाले, नऊ लाख फक्त लॉस झाली. ती बोलली ती काहीतरी आहे. मग तिने चांदीचं मूर्ती एक फुटाची तिने आणलं.
Great, great.
Fitness म्हणजे केवळ शरीर कमवणं नाही, तर आत्मविश्वास, शिस्त आणि प्रेरणादायी जीवनशैलीचा मार्ग. आणि हे सगळं मिळते ह्या जिममध्ये. मी गिरीश खोटियत आपलं स्वागत करतो फाईव्ह स्टार फिटनेसमध्ये. गेल्या नऊ वर्ष हे जिम मी आणि माझी टीम चालवते.
आणि इथे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू सराव करतात आणि सेलिब्रिटीज आपला फिटनेस जर्नी इकडूनच सुरू करतात. आपल्याकडे स्वतंत्र फ्लोर आहे. तसं बघायला गेलं तर लेगचा फ्लोअर वेगळा आहे, त्याच्यानंतर अपर बॉडी फ्लोअर आहे, त्याच्यानंतर cardio section, after that CrossFit आणि योगा, किक बॉक्सिंग आणि झुंबा. आपला इक्विपमेंट्स जे आहे सगळे ब्रँडेड इक्विपमेंट्स आहे आणि वेल एज्युकेटेड सर्टिफाईड ट्रेनर शिकवत. तर आजच आपला फिटनेस प्रवास सुरू करा. आपला फेसबुक आणि इंस्टाग्राम फॉलो करायला विसरू नका. चला उठा, जागा व्हा आणि आजच जिमला या.
तर अ, parelcha ichchapurti अ, याच्या दागिन्यांची काय वैशिष्ट्य आहेत?
दागिने असं आहे की ज्यांचे जे मनोकामना पूर्ण झाले त्यांनी नवस केलेले असतात, तर चांदीचे मोदक, सोन्याचे मोदक, दुर्वा अशा काय काय आणतात.
हं.
पण हे आमच्या लक्षात येईना की हे का देतात.
हं.
मग ते दिल्यानंतर माझ्याकडे नोंद होते की अरे दर दुर्वाची हेनी दिलं आहे, रिसीट घे, काय नाव आहे, हो का दिलं, मग ते सांगायला बघत नव्हते.
हं.
मग नवस फेडलं, मग हो नवस फेडलं. तर नवसाचे जे जे दागिने आहेत म्हणजे ते दुर्वा मोदकाचे गोळा करून करून मग ते त्याच्यातून काय निर्माण होऊ शकते, अंगठी म्हणा, बाजूबंद म्हणा किंवा चेन म्हणा, नेकलेस म्हणा, जे काय बनवता येईल ते बनवूया. हे सर्व साठवून साठवून त्याच्यात मग कमी पडलं तर मंडळ घालेल.
हं, हं. हं.
तर असं करता तर आज नाही ना म्हटलं तरी करोडच्या आसपास दागिने आहे आपल्या बाप्पाकडे. मग ते मुकुट आहे, नेकलेस आहे, कमरपट्टा आहे, चेन आहे, असं दागिने आम्ही बनवत बनवत गेलो नवसातून करता करता. पण आम्ही नाही सांगितलं की हे नवसाला फेडतो, नवसाला पावणारा GANPATI, लोकं म्हणतात पण मी नाही म्हणत.
हं.
म्हणून आम्ही सांगितलं परत इच्छा पूर्ण, आपली इच्छा पूर्ण झालं इथे द्यायचे.
सरांनी जे सांगितलं ना की जे दागिने बनवलेले आहेत ते नवसाला जे आपल्याला जे लोकांनी अर्पण केलेले आहेत गणपतीला, तर त्याचे ते सर्व दागिने, त्याच्यामुळे ज्यावेळी तुम्ही गणपतीमध्ये याल तर त्यावेळी तुम्ही जेव्हा ते सर्व दागिने गणपतीला चढवले जातात, जे बाजूबंद असेल, मुकुट असेल, वेगवेगळे आभूषणं आपण केले, तर त्यामध्ये जे गणपतीचं जे रूप दिसतं ना, तर स साक्षात असं वाटतं की आपल्या समोरच देव आपल्यासमोर उभा आहे.
हं. ओके.
पण हे का होत आहे की सोन्याचे आहेत म्हणून नाही, तर त्याच्यामध्ये प्रत्येक जे नवस फेडलेल्या ज्या लोकांच्या भावना आहेत, जे भक्तांचे, ते त्याच्यातून
नाही. भाव आहे. भावना आहेत.
गुंतलेले आहेत.
साकार झालेलं असतं. एक समाधान त्या भक्ताला तिकडे दर्शन घेतल्यानंतर मिळत असतं की बाबा आपलं जी इच्छा होती ती या इच्छापूर्ती चरणी पूर्ण झालेली आहे.
बरोबर. तर अ, जसं सरांनी मेन्शन केलं मगाशी की प्रसिद्धी, तर गणेशोत्सवांपुरतं हे मंडळ सीमित नाही आहे. इथे होतात कवी संमेलन, कथाकथन, हास्य कवी संमेलन, ज्यामध्ये कित्येक दिग्ज दिग्गज ज्यामध्ये कित्येक दिग्गज आणि साहित्यिकांची अ, उपस्थिती लाभलेली आहे मंडळाला. तर त्याबद्दल काय सांगाल?
आमची जी गल्ली आहे रंजना देशमुख, ती Marathi चित्रपटातील दिग्गज आहे, आज नाही आपल्यात, पण ती असताना आम्ही छोटे होतो, आमच्या काय लायक नव्हतं आम्ही त्यांच्या लेवलला. ती लोकं रात्री येऊन बसायची बाप्पाकडे आमच्या. तर तेव्हा अशोक सराफ हे बरंच मंडळी यायची दिग्गज. तर हा फोटो कॅमेरा नव्हत्या, रात्री यायचे का की कोणी फोटो काढू नये, ते निवांत बसायचे.
हं. हं.
रंजना देशमुख, अशोक सराफ असे बरेच कलाकार, Marathi कलाकार, त्यांना ओळखत पण नसेल, पण तेथे येऊन बसायचे आमच्या बाप्पाकडे खाली मंडप गणपतीकडे बसायचे रंजनामुळे.
हं. हं.
तिच्याबरोबर गप्पा मारता मारता तुमचं गणपती छान आहे, छान, त्यावेळेपासून छान आहे, मग आम्ही तर काहीच नाही. तर त्यावेळी छान आहे तर मग आपण ते टिकवायचा प्रयत्न केला आहे की एवढे दिग्गज येऊन गेले, मग आमच्याकडून आमच्याकडून जे गेलेले आहेत, जे कलाकार झालेत, असित रेड्डीज म्हणून आहे, आमच्या इमारतीच्या बाजूच्या इमारतीत राहत होता असित रेड्डी, आज तो क्राईम पेट्रोलमध्ये काम करतो, सिने कलाकार आहे.
बरोबर.
तर तोही आमच्यातून घडून गेला आणि घडत असताना आज कलाकार आहे, आज त्याला इथे यायला वेळ मिळत नाही, पण आपल्या बाप्पाकडे त्याच्या मुला आणि मुलींना पाठवतो, जाऊन बघ आपला गणपती आहे, आणि त्याला अभिमान आहे की आपला गणपती आहे. तो किती लांब गेला, मी बाहेर असलो तरी चालेल, माझ्या मुला मुलीने पाठवलं टिपू सर, त्यांना दर्शन फक्त एवढंच दे.
तुम्ही खूप छान प्रश्न विचारलात की ज्या विविध स्पर्धा व्हायच्या, कवी संमेलन आहेत किंवा त्यावेळच्या ज्या स्पर्धा व्हायच्या, तर तुम्हाला मला मला असं वाटतं की गणेशोत्सव हा कलाकार घडवण्याची एक फॅक्टरीच आहे.
बरोबर.
म्हणजे त्या काळामध्ये प्रत्येक गणपती उत्सवामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा व्हायच्या आणि या स्पर्धातून लहान लहान मुलांना प्रोत्साहन मिळायचं. म्हणजे वेशभूषा स्पर्धा असेल, गायन स्पर्धा असेल किंवा वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा, अशा खूप स्पर्धा त्यावेळी व्हायच्या आणि त्याच्यातून मुलांना चालना मिळायची आणि तीच मुलं पुढे होऊन मग नावारूपाला यायची. आता टिपूंनी सांगितल्याप्रमाणे अनेक आमच्या परि विभागातले अनेक जे जुने लहान लहान मुलं होती ती आज नावारूपाला आलेली आहेत आणि ती
सिने कलाकार होऊन गेले,
हं.
आवर्जून गणपतीच्या दिवशी येतातच.
येतातच.
आणि ह्या स्पर्धा ज्या आहेत, आता कवी संमेलन भरवणारं आमचं पहिलं मंडळ आहे. तर त्यावेळी मंगेश पाडगावकरापासून दिग्गज कवी जे होते ते तिकडे येऊन आपल्या कविता सादर करायचे.
हास्य होते ते पण, हास्य होते, हास्य कवी संमेलन होतं, हसवायचे.
हास्य कवी संमेलन होतं, ऑर्केस्ट्रा व्हायचे त्या त्या काळी. मग त्या तुफान गर्दी असायची, कारण मनोरंजनाची साधनं खूप त्यावेळी सीमित होती.
बरोबर.
पण जे त्यावेळी जे अभिप्रेत होतं तिकडच्या वर्गणीदारांना म्हणा किंवा रहिवाशांना, ते सर्व कार्यक्रम आपण घ्यायचो.
हं.
तर नुसतं कार्यक्रम नाही तर समाज प्रबोधनपर पण अनेक गोष्टी आज, म्हणजे आज जर तुम्ही जर विचार केलात ना, तर ही गणेश मंडळ काय आहे, तर ह्या सामाजिक संस्थाच आहेत.
बरोबर.
आज प्रत्येक मंडळ मोठं मोठं म्हणजे काय, ते आपल्या कार्याने मोठं झालेलं आहे. म्हणजे आता पण तुम्ही जे इथे आमच्याशी जे चर्चा करतात, तर आम्ही मंडळाचं कार्यच तुम्हाला सांगतोय की आणि प्रत्येक मंडळ आज हिरिरीने कार्य करतं. म्हणजे तुम्ही जर बघितलात की एखाद्या गणेश उत्सवामध्ये नाचणारी मुलं तुम्हाला दिसतात, बेधुंद होऊन त्याच्यामध्ये सामील होतात, पण तीच मुलं आज समाजाचं पण कार्य करतात. म्हणजे जर एखादा उपक्रम तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये हिरिरीने काम करणारी ती मुलं आहेत. म्हणजे त्या मुलांची जी एनर्जी आहे ती डायव्हर्ट करण्याचं काम पण, म्हणजे समाज सेवेचं कामसुद्धा त्या मुलांकडनं आपसूक या गणपतीकडनं करून घेतलं जातं आहे.
करून घेतात.
म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की जेव्हा एखादा कार्यक्रम आखला जातो म्हणजे त्यावेळी असंख्य तरुण कार्यकर्ते, म्हणजे लहान म्हणजे चौथी पाचवीतल्या मुलांपासून सगळे त्याच्यामध्ये सामील झाले, म्हणजे त्यांना ते बाळकडू मिळतं की बाबा हे काहीतरी इथे चांगलं होत आहे आणि तिकडे आपल्याला कॉन्ट्रीब्यूट करायला पाहिजे.
हं. बरोबर. GANPATI मंडळ हे खरंच समाज घडवण्याचं काम आधीपासून ते आतापर्यंत करतच आहेत.
करतात, बरोबर.
तर खूप मजा येते गप्पा मारायला. पण आता आपण वळूया आपल्या पुढच्या सेगमेंटकडे, जो आहे रॅपिड फायर. तर मी काही मंडळांची नावं घेईन, तर त्यांच्यासाठी तुम्हाला मनात येणारा पहिला शब्द कोणता हे पटकन आम्हाला सांगायचं. तर सुरू करूया. MUMBAI चा राजा,
बावीस फूट.
परळचा राजा,
मग बोलतात ना मंडळ म्हणजे शेजारी, म्हणजे बोलतात ना आमचे सक्के शेजारी आहेत ते.
हं, शेजारी, ओके. लालबागचा राजा, काळाचौकीचा महागणपती,
राजा.
परंपरा जपणारं
परंपरा.
परंपरा,
परंपरा.
मंडळ.
चिंचपोकळीचा चिंतामणी,
आगमन.
राजा तेजुकायाचा.
इको फ्रेंडली बोलू शकतात, मूर्ती त्यांची असे खूप सुंदर असते.
कमाल कमाल, खूपच छान. तर माझा पुढचा प्रश्न आहे की एकोणीसशे एकाहत्तरचा जो देखावा होता तो कसा ठरला तुमचा टर्निंग पॉईंट?
टर्निंग पॉईंट असं होतं की लोकांकडे चलचित्र वाढायला लागले, सर्वांकडे चलचित्र वाढायला लागले, स्टोरी बनवायला लागले. अरे असं स्टोरी असायला पाहिजे, काहीतरी थीम पाहिजे. मग ते थीम घेऊन चालले. मग त्यावेळेस गणपतीला आपण शॉर्ट केलं, पाच फुटाचं केलं. आणि त्यावेळी केल्यानंतर त्याच्या दुसऱ्या वर्षी शिंपीत गणपती आपण आणण्याचा प्रयत्न केला. ते शिंपीत मग मग दोन गणपती व्हायला लागले, दोन गणपती व्हायला लागले. गणपती शिंपीतला एक, घोड्याचा बसलेला एक, दोन दोन गणपती व्हायला लागले. एकच गणपती, नाव एक, रूप दोन.
दोन.
ते भानगडी व्हायला लागले आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, काय असं घडतंय, काहीतरी काहीतरी होतंय. मग भट्टाने सांगितलं की असं असं आहे, तुम्ही जे थीम आता चालू केलं ते चालू ठेवा, पण दोन गणपती इथे आले की तुमचं विघ्न होणार. म्हणजे कशावर? मग ते होणार, ते तुला काय करायचं आहे ते होणार, परत बघायचं बघ. मग दुसऱ्या वर्षी आम्ही शिंपीतला गणपती केला, तो पाच फुटाचा कमी शॉर्ट केला. तेव्हा बरंच वर्ग म्हणजे दोघांचा मृत्यू झाला आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, एकाला अटॅक आला, एक ॲक्सिडेंट ऑफ झाला. मग ते कसं काय, म्हणजे हे असं विघ्न होतं असं मला कळतंय. असं बघा की आता एकच गणपती राहील आणि तेव्हा का होते का बघा. मग आम्ही ते चलचित्र कमी केलं. गेली दोन चार वर्ष आम्ही केलं केलं ते अनुभव मिळाल्यानंतर आम्ही गणपती एकच केलं, तेव्हा विघ्न थांबल्या.
मग ते लक्षात आलं की दोन गणपती पण ठेवायचं नाही, भानगडी होत आहे. मग आमचा गणपती एकच राहिला आणि तो पूजेचीच मूर्ती आहे, डेकोरेशनचं नाही. बऱ्याच ठिकाणी तुम्ही जाल तर एक पूजेची मूर्ती असते आणि एक सजावटीचा गणपती असतो. पण तो गणपती पूजलेला असतो, त्याला मान असतो, पण जे पूजलं नाही जात त्यांना शो म्हणून बघताना सेल्फी फोटो काढतात.
हं.
हे सेल्फी आजच्या जनतेला सांगायचं की सेल्फी बाप्पावर काढू नका प्लीज.
बरोबर.
BAPPA पूजेचा आहे, पूजाच करू द्या.
तर तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला की गणपतीचा जो आत्मा आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे आम्हाला सांगावंसं वाटेल की MUMBAI मध्ये अशा खूप कमी मूर्ती आहेत की ज्या पूजेच्या मूर्ती आहेत.
बरोबर.
प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर गेला तर तुम्हाला दिसेल की दोन मूर्ती असतात, पण आमची जी ही मूर्ती आहे ना, ही पूजेची मूर्ती आहे, की तिची मनोभावे सेवा करायची.
हं.
आणि आत्मा जर तुम्ही जो विषय काढला तर आत्मा म्हणजे आज गेली चार वर्ष, चार ते पाच वर्ष मला वाटतं की मंडळाचे कार्यकर्तेच ही मूर्ती बनवतात.
हं.
म्हणजे कोणीही तिकडे मूर्तिकार नसतो, साचे आहेत आमच्याकडे, सर्व तयारी केली जाते.
मूर्तिकार नाही. वाह!
म्हणजे आता जरी तुम्ही तिकडे आलात तर तिकडे गणपतीचं काम चालू असताना तुम्हाला दिसू शकेल. मग हे कार्यकर्ते जे भक्ती करतायत आणि भक्तिरसाने डुंबलेले हे कार्यकर्ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये म्हणजे भक्तिरसच त्या मूर्तीमध्ये ओतला जातो आणि त्याच्यामुळे तो आत्मा तिकडे तुम्हाला दिसून दिसून येतो. आणि तुम्ही जर आमच्या गणपतीचं वैशिष्ट्य, मूर्ती आमची अगदी अक दहा अकरा फुटाची असते, जेमतेम मूर्ती असते, खूप मोठं नसतं. दुसरी गोष्ट अशी आहे की मूर्तीचे जे डोळे आहेत ना, हे अतिशय रेखीव असतात.
हं.
म्हणजे जर तुम्ही गणपतीच्या काळात जर आलात तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही कोणत्याही अँगलने जरी गेलात आणि बाप्पाकडे पा पाया पडलात तर तुम्हाला असं वाटेल की हा बाप्पाचं तुमच्याकडेच लक्ष आहे.
लक्ष आहे.
हां, आणि त्याच्यामुळे एक तो फील येतो आणि एवढ्या भक्तिभावाने ती मूर्ती साकारली जाते, एवढे सर्व कार्यकर्ते जीवतोड मेहनत करून ती स्वतः बनवतात मूर्ती. त्याच्यामुळे शेवटी बाप बाप्पाच्या शरण गेल्यानंतर BAPPA त्या भक्तांना कसा नाराज करेल, म्हणून इच्छापूर्ती हा आलेल्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करण्याचाच प्रयत्न करत असतो तिकडे.
तर मी पण एक ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो.
कमाल, कमाल.
म्हणजे तर म्हणजे आम्ही यंग ॲज अ कार्यकर्ते बोला किंवा भक्त बोला, इच्छापूर्ती सेवक बोलू शकता तुम्ही एक, तर आमच्यामधलाच एक माझाच मित्र गौरव कोंडे म्हणून, ओके, तो ॲक्च्युली सग म्हणजे त्याचा जॉब, त्यांनी जॉब सोडला आहे मूर्ती करण्यासाठी.
हं.
एवढा तो त्या मूर्ती आणि आर्टला बघतो. आणि तुम्ही जर बघितलं असेल तो चोवीस तास चोवीस तास पण नाही बोलू शकत, बाराही महिने त्याच्या डोक्यात असतं की आता कसं आपण ह्याला अजून किती चांगलं बनवता येईल किंवा फिनिशिंग केवढे अजून शार्प करता येईल, अजून कसं करता येईल. म्हणजे तो त्या मूर्तीमध्ये असा बारा महिने असतो, म्हणजे त्याच्यामध्येच की या मूर्तीचं आपण कसं आपण, कारण का तो ॲक्च्युली तो पूर्ण त्याच्यामध्येच गुंतलेला असतो.
हं. अच्छा.
आणि तो आणि काही कार्यकर्ते असे त्याच्या सपोर्टला ती मूर्ती उभी करतात. म्हणजे एवढं त्या मूर्तीकडे म्हणजे सेवकांची हे असते.
नाही, खूपच छान.
म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात ही पहिली मूर्ती असेल की जे कार्यकर्तेच घडवतात.
हां, एक्झॅक्टली. मी पण आजपर्यंत असं ऐकलंच नाहीये की कार्यकर्ते बनवतात आणि मग नंतर पुजतात. नाही, खूपच खूपच इंटरेस्टिंग आहे.
त्याच्या मागे इतिहास वेगळा आहे. मूर्ती ज्यांच्याकडे आम्ही बनवत होतो कांबळकर म्हणून, ते मूर्तिकारांनी मग म्हणजे म्हणतात ना वेळ विडंबन करायला लागला की आज कलर कर, उद्या GANPATI न्यायचं आहे, अजून कलरच मारतो आहे,
हं, हं.
हम्म.
ते चिटकायचे, माझ्या पाटाला लागायचं, मी मी आपला कलर पटापट पटा मारून त्यावर न्यायचं उद्या. मी अशा गोष्टी व्हायला लागल्या. मग त्याला दोन तीन वर्ष आम्ही सूचना केल्या, बाबा बस झाला साईराम, आता आम्ही बनवतो आणि आम्हीच घडवतो.
बरं चालेल.
आज त्याला कळलं आम्हीच बनवतो.
पण ह्याच्यामध्ये पण की कार्यकर्ते स्वतःहून पुढे आलेत की आपण बनवूयात, म्हणजे त- ते एक मेन आहे की एवढी दहा फुटाची उभी मूर्ती बनवणं मतलब कुठ कुठल्याही आर्टिस्टसाठी सोपी गोष्ट नाही आहे.
अच्छा, सुंदर. हं. बनवलं.
ही एक बघायला गेलं त्याची म्हणजे किती पी ओ पी त्याच्यामध्ये लागलं पाहिजे, किती काय माती लागली पाहिजे, ह्याचं एक कॅल्क्युलेशन असतं.
हं. बरोबर.
ओके, तर तो जो कार्यकर्ता घडवतोय गौरव कोंडे, ओके, त्याला प बरोबर माहिती आहे, कारण का तो लहानपणापासून त्या मूर्तीकडे बघतो आणि इवन आम्ही पण बघतोय त्या मूर्तीकडे. तर अ, सोपी गोष्ट नाही की दहा फुटाची उभी मूर्ती बनवणं, म्हणजे खूप त्याच्यासाठी कॅल्क्युलेशन पाहिजे.
आणि एक वैशिष्ट्य म्हणजे काय, ते पितांबर गणपतीचं, तो आम्ही एक स्पेशल कलर आहे तो, जो गाडीला डिको म्हणून कलर आहे त्या नाव, तो कॉस्टली आहे, मला तीस पस्तीस हजार फक्त कलरला लागतो डेको कंपनीचा.
कॅल्क्युलेशन पाहिजे. हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं. बापरे! हं.
तो चढत नव्हता आपल्या BAPPA ला.
अच्छा.
ज्याची ज्यांनी जो पितांबर कलर जे डिको कंपनीचा जे मटेरियल आणून कलर करायला लागला, त्याची पण भावना त्याच्यात होतं. तिचा एक मनोकामना पूर्ण झाला. श्रीकांत म्हणून आहे, त्यांनी सांगितलं की माझं इथे BAPPA ने काम केलं मोठं, मला रस्त्यावर पण जागा नव्हती, एक अशोक गॅरेज म्हणून एक मला मिळालं त्या BAPPA च्या कारणामुळे. तर माझी इच्छा आहे की मी BAPPA चं जर धोतर आहे तो धोतरा मी कलर मारून घेईन.
हं.
मग कसं काय करणार?
अच्छा.
मग महेश सावडकर आमचे माजी सचिव होते, आज नाही आपल्यात. महेश सावडकरांनी भरपूर त्याचं काम केलं. त्यांच्या माध्यमातून आम्ही पी ओ पीला घेऊन कलर मारून पाहायचो, सूट होते की नाही, बसते की नाही, हे बरंच चर्चा केली. त्याला मला असं वाटते त्या वेळापासून, मला वाटते तीस वर्ष झाली या गोष्टीला, तीस वर्षापासून ते आजपर्यंत तो व्यक्ती आजही पितांबरला डिको कंपनीचा कलर मारतो.
हं, हं.
म्हणजे ते देखणी म्हणजे काय, तो धोतराचा कलर बघायला लोकं येतात. स्पेशल काय आहे त्याच्याकडे, बॉडी कलर सर्वांकडे आहे, पण धोतराचा कलर फिनिशिंग कशी काय, ते गाडीची फिनिशिंग आहे त्याला.
बरोबर.
गाडी जसं पाणी टाकलं की सटकते, तसं त्याला धोतराला केलेलं आहे.
अच्छा. फिनिशिंग आहे.
केव्हाही हात लावून बघितलं तर स्लिम, हात सुट राहणार नाही, स्लिप होणार, एवढं केलेलं आहे.
स्लिप होणार. सुंदर, सुंदर. अ, तर आता आपण वळूया आपल्या पुढच्या सेगमेंटकडे, जे आहे टिप्स फॉर अदर मंडळ्स. तर तुम्ही काय टिप्स द्याल?
माझं मत असंच आहे की आपला आपला GANPATI जोपासना करा, मनापासून करा, एकत्र राहा, भांडण तंटा मंटा न करता एकत्र राहून साजरा करा, हीच अपेक्षा आहे.
म्हणजे मंडळाला सर्वच मंडळं या गोष्टीचं पालन करतात, नियमात राहून ते सर्व, आणि जे बी एम सी किंवा शासनाचे जे नियम आहेत त्याला धरूनच आज मंडळ म्हणजे आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही की प्रत्येक मंडळातले कार्यकर्ते आता समंजस आहेत आणि खूप चांगल्या प्रमाणे शांतपणे कसा उत्सव आपला साजरा होईल
सेम
साजरा होईल.
याकडे सर्वांचा कल असतो.
आणि ॲज अ यंगस्टर या पी ओ व्हीने तू काय सांगशील?
म्हणजे जुन्या गोष्टी आणि नवीन म्हणजे टेक्नॉलॉजी किंवा काही असू दे, त्याला मिक्स करून मंडळ पुढे जात जायला पाहिजे.
नवीन पुढे जायला पाहिजे.
Great great.
तर आपलं असं लक्षात येईल की एखादं देशावर संकट आलं, महाराष्ट्रावर संकट आलं, तर सर्वात पहिली गणेशोत्सव मंडळ मदतीसाठी पुढे असतात, हे आवर्जून इथे नोंद करावं लागेल.
तो तो आप बोलेगा उतना मैं खाना खिलेगा सुबह तक, मेरा ताकत है देने का, खाने वाला कितने खाते देखते.
म्हणजे वेगळाच आहे, हेवनच आहे. म्हणजे बोलू शकता तुम्ही की एक MUMBI MUMBI आणि लालबाग परळ डिफरंट आहे.
टेक्निशियनकडे गेलो, कुठे बनवू शकतात कुठे नाही, सर्व माहिती काढल्यानंतर मग हे ऑटोमॅटिक कन्फर्म झाला. आम्ही ठरवलं पुरस्कार आपल्याला मिळाला तरी मूर्तिकारचा हक्क आहे, तो त्याला द्यायलाच पाहिजे. तो वेळा झाला वेलिंग,
त्यांनी केलं, अरे आपण क्रिकेटची स्पर्धा बरोबर फक्त मंडळांसाठी.
तो व्यक्ती आला, BAPPA च्या चरणी दोन पेटी ठेवून गेला.
छान वाटतं की आपण अशा मंडळाचा भाग आहे ज्यांनी बेंचमार्क सेट केलेले आहेत.
पण मग.